मुसळधार पावसाने SANGLI तुंबली. जिल्ह्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस. वारणा धरणाचे दोन दरवाजे उघडले. सांगलीत मुसळधार पावसाने SANGLI शहर जलमय झालेलं आहे. शहरातील मुख्य रस्त्यासह चौका चौकात पाणी साचलेलं होतं. उपनगरातील काही घरात पावसाचं पाणी शिरले. ठिकठिकाणी पाणी साचल्याने वाहतूक व्यवस्था कोलमडली होती. मुसळधार पावसाने शहराला झोडपले. तास ते दीड तास पावसाचा जोर होता. या पावसामुळे स्टेशन चौक, काँग्रेस कमिटी, शिवाजी मंडई, झुलेलाल चौकासह विविध ठिकाणी गुडघाभर पाणी साचलं होतं. स्टेशन चौकात दोन्ही रस्त्यावर पाणी साचल्याने त्यातून वाहनधारकांना वाट काढावी लागत होती. शिवाजी मंडईत पावसामुळे भाजी विक्रेत्यांची त्रेधा तिरपीट उडाली. मंडईत गुडघाभर पाणी होतं. झुलेलाल चौकातही मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. शहरातील गटारी, नाले ओव्हरफ्लो झाले. उपनगरातील अनेक वस्त्यांमध्ये नाल्याचे आणि पावसाचे पाणी शिरले. मोकळ्या प्लॉटमध्ये पाण्याची तळी निर्माण झाली आहेत. मुख्य गावठाणमध्ये रस्ते पाण्याखाली गेले. महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर पाणी साचून होते. काही अपार्टमेंटच्या तळघरात पाणी शिरलंय. वारणा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने चांगलीच हजेरी लावल्याने धरणाचे दोन्ही दरवाजे तसेच दोन्ही वीज निर्मिती केंद्र सोमवारी सकाळी 9 वाजता सुरू करण्यात आले. आता दरवाजे आणि वीज निर्मिती केंद्रातून 4980 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. यामुळे पुन्हा नदीपात्रात हळूहळू वाढ होते आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.